रेल्वेने प्रवास करणाऱ्यांसाठी मात्र एक आनंदाची बातमी, ते म्हणजे जर आता तुम्हाला तासन तास रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर उभा टाकायचं असेल तर तुम्हाला रेल्वे प्लॅटफॉर्मचं तिकीट काढावं लागणार नाही, तेही फक्त मात्र दिवाळीच्या सणामध्येच. कारण की दिवाळीला आता सुरुवात झाली असून दिवाळीसाठी हजारो लोक आपल्या गावी जातात. त्यामुळे रेल्वे प्रवास करत असाल तर रेल्वे प्रवास तुमचा खूप जलद आणि आरामदायक व्हावा या काळातच आता रेल्वे स्टेशनवर खूप जास्त गर्दी होते. रेल्वे स्थानकावर पाय ठेवायला जागा नसते. त्यामुळे रेल्वेने एक मोठा निर्णय घेतला असून मुंबईतही अनेक रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म तिकीट आता मिळणार नाही. कारण की रेल्वेने आता नवी दिल्ली तसंच आनंद विहार टर्मिनल्स, गाझियाबाद या रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म तिकीट विक्री बंद केली आहे. पंधरा ऑक्टोबर ते अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत प्लॅटफॉर्म तिकीट बंद असणार आहेत. दिवाळीत होणाऱ्या गर्दीमुळे हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. रेल्वे अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार दिवाळीच्या काळात रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी होते. प्रवाशांची संख्या आणि त्यांना सोडा सोडवला येणाऱ्या नातेवाईकांची संख्या जास्त असते. त्यामुळे कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत निर्णय होऊ नये याच पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.